करार संपल्यावर घर सोडण्यास सांगितल्यानं भाडेकरूनं घर मालकिणीच्या बहिणीवर हल्ला केल्याची घटना Ambernathमध्ये घडली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात मारहाण, विनयभंग आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. Ambernathच्या पालेगाव परिसरातील रिलायन्स रेसिडेन्सी संकुलात उर्मिला जगताप आणि त्यांची बहीण अर्चना जगताप यांचे फ्लॅट्स आहेत. उर्मिला या याच संकुलात वास्तव्याला असून त्यांच्या बहिणीचा फ्लॅट मॉन्टी भरोडिया यांना भाड्यानं देण्यात आलाय. ऑक्टोबर महिन्यात भाडेकरार संपल्यानं उर्मिला यांनी मॉन्टी यांना फ्लॅट सोडण्यास सांगितलं. मात्र यावरून त्यांच्यात वाद होऊन झटापट झाली. त्यानंतर काही वेळानं मॉन्टी हे काही लोकांना घेऊन पुन्हा उर्मिला यांच्या घरी गेले आणि तिथं उर्मिला यांच्यासह त्यांच्या दोन लहान मुलांनाही मारहाण केली. तसंच घरातील सामानाची तोडफोड करत महापुरुषांच्या फोटोंचीही विटंबना केली. या घटनेनंतर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गेलेल्या उर्मिला यांची पोलिसांनी तीन दिवस तक्रार न घेता त्यांना चकरा मारायला लावल्या असं उर्मिला यांचा आरोप आहे.
अ, सर नऊ तारखेला माझ्या बहिणीचे भाडेकरू त्यांना रूम खाली कर करण्यासाठी सांगितलं असता त्यांनी तीनच्या सुमारास माझ्या घरामध्ये दाखल होऊन अ, महापुरुषांचे फोटो तोडले, घरातले बरेच नुकसान केले आणि माझे दोन मुलं आणि मला त्यांनी खूप बेदम मारहाण केली. त्यांचं ॲक्च्युली आम्हाला काही कळलंच नाही की आमचं घर त्यांना घ्यायचं होतं की आम्हाला मारायचं होतं. या गोष्टींचं अजूनही काही तपास लागला नाही आहे. आणि नऊ तारखेची घटनेचा आज अ, तक्रार नोंदणी झालेली आहे शिवाजीनगर पोलीस स्टेशनला. पोलिसांनी तिथे गुन्हा दाखल नाही करून घेतला. आम्हाला याच्याकडे जा त्याच्याकडे असं फिरवा फिरवा केली. दुसऱ्या दिवशी सांगितलं की तुम्ही स्वतःच्या अक्षरामध्ये फिजिकली लिहून आणा, आम्ही काय असं घेणार नाही. त्याच्यानंतर अ, बऱ्याच गोष्टी अशा घडल्या की आम्ही रात्रंदिवस तिथे बसून राहिलो, आमचा गुन्हा काही घेतला नाही. त्याच्यानंतर तिथे अ, सेटलमेंटच्याच बऱ्याच गोष्टी चालू होत्या, पण ते काय करायच्या नव्हत्या मला. सर मला न्याय पाहिजे. माझ्यासोबत ज्या गोष्टी घडल्या माझ्या मुलांसोबत माझ्यासोबत, त्या गोष्टीचा मला न्याय पाहिजे, बाकी काय नको मला.
अखेर बुद्धिस्ट फोरमच्या सदस्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेताच पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. मॉन्टी याच्यासह त्याची पत्नी, भाऊ, सासू, आठ ते नऊ महिला आणि चार पुरुषांविरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यामध्ये मारहाण, विनयभंग, ॲट्रॉसिटी यासह एकूण चौदा कलम लावण्यात आलेत. मात्र अद्याप कुणालाही अटक करण्यात आलेली नाही. या प्रकरणी मला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी तक्रारदार उर्मिला जगताप यांनी केली आहे. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.